नमस्कार प्रेक्षकांनो, FINAL POINT मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत असेल. आजचा विषय आहे निफाड तालुक्यातल्या पिंपळगाव बसवंत येथील नगर परिषद बाबतीत. नगर परिषद येऊन तब्बल आज अनेक दिवस झाले, एक लाखाहून अधिक लोकसंख्या असलेल्या या पिंपळगावच्या गावामध्ये तब्बल या गावाला चोवीस खेडे जोडलेले आहे आणि एकंदरीत एक लाख पंचेचाळीस हजार लोकसंख्येपर्यंतचा हा प्रवाह या पिंपळगावच्या दिशेने आपला उदरनिर्वाह असेल, आपले आर्थिक व्यवहार असेल, आपले वेगवेगळ्या प्रकारचे व्यापार व्यवहार असतील यासाठी येत असतो. परंतु गेल्या काही दिवसापासून FINAL POINT या चॅनलला अनेक लोकांनी फोन केले, प्रत्यक्षदर्शनी लोक येऊन भेटले आणि त्याची दखल घेऊन आज आम्ही चिंचखेड रोडच्या परिसरात गेल्यानंतर, वेगवेगळ्या परिसरात गेल्यानंतर तिथल्या लोकांच्या काय समस्या होत्या या जाणून घेतल्या आणि त्या समस्या जाणल्यानंतर इथला लाईट प्रश्न असेल, पाणी प्रश्न असेल, त्याचप्रमाणे ट्रॅफिकचा प्रश्न असेल, त्यानंतर साथीचे रोग असेल, हा प्रश्न जेव्हा लोक सांगत होते तेव्हा लोकांच्या मुखातून एक वाक्य निघत होतं, काय करतोय प्रशासक आणि काय करतोय प्रशासन, यावर मात्र आता सर्वांचं लक्ष लागून आहे. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये जर नगर परिषदेच्या निवडणुका लागल्या तर निवडून येणारा नगरसेवक आपल्या या गावासाठी काय करेल हा देखील एक मुद्दा ऐरणीवर येऊन पोहोचलेला आहे. तर नगर परिषद आणि पिंपळगाव याचं नातं आणि या समस्या यावर आता कसं समीकरण बनतं हे काही दिवसात आपल्याला समजेल. चिंचखेड चौफुलीच्या मुख्य बाजारपेठेच्या दिशेत आपण येऊन आता पोहोचलेलो आहे. आपल्या समितीतले स्थानिक व्यापारी असतील, स्थानिक ग्रामस्थ असतील आणि या माजी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायतचे माजी ग्रामपंचायत केशवराव बनकर हे देखील आपल्या समेत जोडले गेलेले. काय आजी, काय समस्या आहे नेमके तुम्हाला, काय इथल्या समस्या काय? नगर नगर परिषद झाली त्याच्यानंतर काय काय समस्या आल्या?
त्या नगर परिषद आल्याच्या नंतर काही समस्या आलेल्या नाही. आम्ही इतकं बोललेलं, सांगितलेलं, काहीच केलेलं नाही त्यांनी.
बर
तर आमचं असं म्हणणं आहे का इथली स्वच्छता केलेली पाहिजे, संडास बाथरूम केलेलं पाहिजे आणि इथले जे गामिक लोक आहेत यांनी घाण वगैरे टाकलेली नाही पाहिजे.
बर आपण एक भाजी विक्रेता, आपल्याला काय समस्या आहे?
हो, ही
आम्हाला समाजात काय नाही, स्वच्छता पाहिजे व्यवस्थित, बोलणं पावतीवाल्यांचं व्यवस्थित पाहिजे.
बर
त्यांची इतकी दादागिरी एका दुकान लावायचं नाही, माल उचलायचा, काटे उचलायचे, कशाबद्दल?
बर
कोणाची मजबुरी असती, थोडा माल असतो, काही विकल्या जातो, काही गिराईक राहत नाही पावसाने, मग एवढी दादागिरी करूनच ती पावती दिलीच पाहिजे.
अजून तुम्हाला दुसऱ्या काय समस्या मुख्य?
हा, त्याच्यानंतर बाथरूमची सोय नाहीये, हा, ही स्वच्छता नाहीये.
बाथरूमची सोय. ठीक,
हा.
आपल्याला काय, आपण नगर परिषद येऊन बरेच दिवस झालेले, काय कशा प्रकारच्या समस्या चिंचखेड चौफुलीवर आपल्याला जाणवतात?
हो, बऱ्याच प्रकारच्या समस्या आता काय सांगायचं.
बोला, आपल्याला काय जाणवतं मुख्य?
शाळेतल्या मुलांना जाण्या येण्याच्या सोयीच्या रस्त्यामध्ये ट्रॉफिक, हे जनावर, मोकाट जनावर, कुत्रे, पाणी नाही, अनेक समस्या तयार होऊन गेल्या. जे चालू काम होतं ते बंद पडून गेलं आणि प्रत्येक नागरिकाला समस्येला सामोरं जावं लागू राहिलं. खूप मोठ्या अडचणी येऊ राहिल्या.
आपल्याला काय वाटतं काका, आपण वयाने अनुभवाने मोठ्या आहात, पिंपळगावची नगर परिषद झाली पण त्यानंतर खऱ्या अर्थाने इथल्या समस्या सुटल्या का?
आम्हाला वाटलं, काय वाटलं होतं, नगर परिषद झाली, पावती कमी होईल, स्वच्छता राहील, साफसफाई राहील. उलट साफसफाई तर नाही होत, घाण राहते. पावती अजून वाढवा मागते आहे. नाही पावती द्यायची तर मग दुकान लावू नका, अं, घरी बसा म्हणते डायरेक्ट.
बर, आपल्याला विचारतो आता नगर परिषद देऊन बरेच दिवस झाले, अनेक स्थानिक लोकांची मागणी नगर परिषद निवडणुका लागल्या पाहिजे की काय, कसं हक्काचा नगरसेवक पाहिजे काय नाही, याबद्दल काय म्हणणे आपण?
लागल्या पाहिजे ना, काहीतरी सुधारणा व्हायला काही ना काही सुधारणा व्हायला पाहिजे, बाकी काय.
बर, कशासाठी? बर, तुम्ही इथले स्थानिक आहे, काय समस्या जाणवते तुम्हाला आता इथं सध्या काय समस्या आहे?
समस्या हेच थोडीफार घाण बिन अमुक डमुक, पाणी येत नाही, अमकं डमकं चालूच आहे, बाकी काय.
बर, ठीक, बोला. आता बच्चाव कोण आहे? बोला. बर, ठीक, बोला. काय नगर परिषद झाल्यानंतर काय समस्या आपल्याला, काही समस्यांचं निवारण झालं का नवीन काही समस्या निर्माण झाल्या?
अं, समस्या तर राहायची
काय समस्या नाही?
तर मुख्य म्हणजे अं, आता इथं बाजारपेठ थोडीफार प्रमाण पडते, इथं टॉयलेटची व्यवस्था नाहीच आहे. दुसरी गोष्ट अजून हे जनावरांचा प्रश्न आता बऱ्याच दिवसाचा आहेच आहे रस्त्यावर, तो एक मार्गी लागला.
तो मार्ग. आता आपल्या समेत ग्रामपंचायतचे माजी सदस्य सामाजिक कार्यकर्ते केशव नाना बनकर देखील जोडलेले. नाना, ग्रामपंचायत बरखास्त झाली, नगर परिषद आली, त्यानंतर अनेक लोक आपल्यापर्यंत आले असतील, काय लोकांचा एकंदरीत समस्याचा ओघ काय? नगर परिषद होणं ही काळाची गरज तर होती, परंतु ती झाल्यानंतर समस्यांचं निवारण झालं की अजून समस्या वाढल्या, काय वाटतं आपल्याला?
स्थानिक लोकांना आता नगर परिषद झाल्यापासून कुठलाही जे कर्मचारी असतील कुठल्याही प्रकारचं काम व्यवस्थित चालू नाही आहे. मग पाणी सोडणं असेल, त्यानंतर तुमचं कचऱ्याचा प्रश्न असेल घंटागाडीचा, त्यानंतर तुम्ही आता या चिंचखेड चौफुलीपासून तर सोन सिटीपर्यंत जेवढे नगर आहे, मग इथं पवन नगर आहे, गणेश नगर आहे, संतोषी माता नगर असेल, रघुनाथ नगर असेल, शांती नगर असेल, साईनगर असेल, चंद्रभागाबाई नगर असेल, आझाद नगर असेल, या ठिकाणी इकडे तुम्हाला बालाजी नगर असेल. तुम्ही जर आता बघितलं का कचऱ्याचे ढीगची ढीग लागलेले, तुम्ही आता या ठिकाणी बघत असाल कचरा गाडी येत नाही, त्यामुळे या ठिकाणी पाटामध्ये सर्व या ठिकाणी व्यावसायिक लोक जे आहे हॉटेल वगैरे त्यांना पर्याय नसल्यामुळे ते कचरा सर्व इथं आणून टाकतात. आणि या बाजारपेठेमध्ये आपल्या पिंपळगावचेच नसून आजूबाजूच्या खेड्यातील सुद्धा लोक भाजी विकायला येतात आणि आजूबाजूचे बरेचसे नागरिक या ठिकाणी भाजी बाजार करण्यासाठी येतात. तर ते येत असताना आपल्या गावाची जे आता झालेली समस्या आहे खेडोपाड्यावरती बोलली जाते का पिंपळगावमध्ये ग्रामपालिका असताना काय सुविधा होत्या आणि नगर परिषद झाल्यानंतर काय हाल झाले. तर माझं एक म्हणणं आहे का प्रशासनाने तातडीने घंटागाडीची व्यवस्था लावावी. घंटागाडी आता मागे आठ ते दहा दिवस घंटागाडी नव्हती. संपूर्ण रोडवरती इतका कचरा होता का अक्षरशः रोडनी गाडीत असून सुद्धा वास यायचा. आणि आता बऱ्याच ठिकाणी रस्त्यांचा एवढा प्रॉब्लेम आहे. आम्ही ग्रामपालिकेतनी सदस्य असताना आदरणीय भास्कर नाना बनकर सरपंच असताना आम्ही या रोडचे काही कामं मंजूर केले होते. मग काही वित्त आयोगातले असतील, काही ग्रामनिधीमधून असतील, परंतु प्रशासनाने ते कामं पण थांबवलेले आहे. काही कामं आम्ही तिथं गेल्यानंतर थोडीशी त्यांना समज दिल्यानंतर ते काही कामं चालू झाले, परंतु रघुनाथ नगरचा रस्ता असेल आम्ही तो मंजूर केलेला होता. अगदी त्या ठिकाणी आम्ही खडी पण टाकलेली होती. यांनी त्याची मंजुरी ती न दिल्यामुळे आता त्या ठिकाणून खडी उचलून घेण्यात आली. अशी परिस्थिती नगर परिषद आल्यानंतर झाली आणि लोकांना असा कोंडमारा झालाय. आमच्यापर्यंत स्थानिक नागरिक येत असतात, परंतु आम्हाला काय उत्तर द्यावं असं त्यांना ते काय सांगावं असं वाटतं का? कारण सर्वसामान्य जनतेला माहीत नसतं की नगर परिषद आली का काय आलेली. मग ते भोळे बाबडे लोक त्यांना अजूनही असंच वाटतं का आम्ही सदस्य आहोत, म्हणून ते लोक आम्ही आमच्याकडे येतात. परंतु आम्ही कर्मचाऱ्यांना कॉल करतो, मग काही प्रमाणात आमच्या मागणीला ते दाद देतात आणि थोड्या प्रमाणात काम चालू होतं. आता जर तुम्ही जर बघितलं तर ह्या चिंचखेड रोडला तीस टक्के लाईट बंद आहे आणि कर्मचाऱ्यांना आपण मागणी केल्यानंतर ते सांगतात की आम्हाला मटेरियलच उपलब्ध नाही, मग आम्ही कसं लावणार? मग प्रशासनाने त्यांना लाईट उपलब्ध करून द्यावं. आता मागच्या आठवड्यामध्ये साईनगर येथे एक पाईपलाईन लीक होती आणि पाईपलाईन लीक असताना ते आठ दिवस पाणी वाया गेलं. मी जो पाणी पुरवठा कर्मचारी आहे त्याला विचारलं तर त्यांनी सांगितलं की आता प्रस्ताव दिलाय तो मंजूर होईल आणि मग ते काम होईल. मग आठ दिवस एवढं फिल्टर झालेलं पाणी, हा जनतेचा पैसा हा त्या पाण्या वाटून फिल्टर होऊन वाया गेलेला आहे. तर स्थानिक प्रशासनाने या ठिकाणी गरज आहे की लक्ष देण्याची. कारण तुम्हाला सांगतो, सरपंच होते, प्रत्येक नगरमध्ये जायचे, लोकांच्या समस्या ऐकून घ्यायचे, परंतु आता कुठलाही अधिकारी कुठल्याही नगरमध्ये आला नाही की बघितलं नाही की या लोकांच्या काय समस्या आहे. वास्तविक त्यांचं काम आहे की या प्रत्येक नगरमध्ये जाऊन काय समस्या आहे लोकांची, कारण या ठिकाणी ते येत नाही आणि आम्हाला जे प्रतिनिधी असतील मग ते आजी माजी प्रतिनिधी जे असतील समजा, मग त्यांना लोकांच्या समोर जावं लागतं.
एकंदरीतच चिंचखेड रोडच्या वेगवेगळ्या विभागातला संपूर्ण आढावा इथले सामाजिक कार्यकर्ते, माजी ग्रामपंचायत सदस्य केशव बनकर यांनी मांडला. प्रशासकाकडे अनेक वेळा कंप्लेंट दिल्या, तिथल्या प्रशासनातील कर्मचाऱ्यांकडे कंप्लेंट दिल्या, त्यांनाही प्रत्येकाला कामाच्या मर्यादा आहे. आणि मग त्याच अनुषंगानं आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्त्याकडे भोळी बाबडी जनता आपल्या सर्व समस्यांचा ओघ घेऊन येत आहे. आता हा प्रश्न कधी मिटतो याकडे मात्र आता संपूर्ण पिंपळगावच्या बरोबर आजूबाजूच्या खेड्यांचं देखील लक्ष लागलेलं आहे. तर कशा प्रकारे प्रशासक आणि प्रशासन आता पिंपळगावच्या समस्या ज्या निर्माण होत्या यावर काय तोडगा करते याकडे आता मात्र सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तेव्हा FINAL POINT या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओके.